नमस्कार. पुण्याचे फायरब्रँड नेते vasant more यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांनी नवी वाट निवडली. वंचितकडून ते पुणे लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात उतरलेत. त्यांनी प्रचारही सुरू केलाय. आता त्यातच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी vasant more यांच्यावर टीका केली. vasant more यांना पंतप्रधान व्हायचंय, ते सोशल मीडियाच्या आहारी गेलेत. त्यांनी मनसेकडून पाठिंब्याची अपेक्षा करण्यापेक्षा उमेदवारी सोडावी, राज ठाकरेंचा आदेश पाळावा आणि महायुतीच्या प्रचाराला लागावं असा टोला amit thackeray यांनी vasant मोरेंना लगावला होता. आता amit thackeray यांच्या या विधानावरून नेटकऱ्यांनी त्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. मोरे यांच्याकडे स्वाभिमान आहे, ते हरतील किंवा जिंकतील पण लाचार होणार नाही. एकंदरीत तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमचे गुलाम बनून राहावं असं तुम्हाला वाटतंय? तुम्ही सुपाऱ्या घ्या आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडून त्याच्या राजकीय करिअरला घोडे लावा. मग काय त्यांनी फक्त तुमच्या मागे झेंडे घेऊन फिरायचं का? तात्या जिंकणार, कारण त्यांनी तुमच्यासारखं मैदान सोडलेलं नाही. न मागता पाठिंबा देण्यापेक्षा निवडणूक लढवून पंतप्रधान होण्याची स्वप्न पाहणं केव्हाही चांगलं आहे. मनसे पक्ष आहे का? हीच तर मोठी शोकांतिका आहे. त्या पक्षाला स्वतःचं काही पडलं नाही, फक्त आणि फक्त दुसऱ्यांच्या पक्षाला मोठं करण्यात धन्यता मानतायत. आमच्याकडे पक्ष बिनशर्त भाड्याने मिळेल. अहो ठाकरे, तुमच्यापेक्षा कैक पटीनं तात्यांचं काम बोलतंय. स्वकष्टानं बनलेला माणसातला माणूस आहे तो. तुम्ही वडिलोपार्जित. vasant मोरेंनी समाजकार्यात नाव कमावलंय. अमित ठाकरे, वडिलांच्या नावाव्यतिरिक्त तुमचं कर्तृत्व काय? असे अनेक सवाल नेटकऱ्यांनी उपस्थित केलेत.